कडेगाव तालुक्यातील रामापूर येथे छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा बसवण्यावरून झालेल्या वादाबाबत प्रशासन आणि ग्रामपंचायत यांच्याशी डॉक्टर विश्वजीत कदम यांनी चर्चा केली. छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या सर्वांचे आराध्य दैवत आहे. त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण सर्वांनी पुढे जाणे गरजेचे आहे, असे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. तसेच छत्रपती शिवरायांचा पुतळा बसवला जात असताना त्यामागील अनेक शासकीय मंजुऱ्या आणि इतर बाबी योग्य पद्धतीने केले जाणे अत्यंत महत्त्वाचे आहे. या युवकांनी याबाबत कायद्याच्या चौकटीत राहून पुढील पावले उचलावेत. प्रशासनाने देखील युवकांची बाजू समजून घेऊन कोणत्याही प्रकारची कारवाई न करता परवानगी घेऊन लवकरात लवकर पुतळा उभारणी करता येईल याबाबत मार्गदर्शन व मदत करण्यासाठी सूचना कराव्यात असा निर्णय चर्चेअंती घेण्यात आला. यावेळी युवक आणि प्रशासनाने या संवेदन विषयाबाबत योग्य ती काळजी घ्यावी आणि याकरता माझे नेहमीच सहकार्य राहील अशी ग्वाही आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांनी यावेळी दिली. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.